नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. सोमवार दिनांक 14 जुलै रोजी पहाटे दरम्यान अंमली पदार्थ विरोधी पथकाकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक स्वप्नील चव्हाण व पथक असे चाकण पोलीस स्टेशन हद्दीमध्ये पेट्रोलिंग करत असताना पोलीस हवालदार जावेद बागसिराज यांना मिळालेल्या गुप्त बातमीवरून पुणे नाशिक महामार्गावर आळंदी फाटा परिसरात सापळा रचून नाणेकरवाडीजवळ टाटा कंपनीचा पिवळसर रंगाचा टेम्पो नंबर MH 12 UM 1155 मधील इसम राम व्यंकट पितळे, वय वर्ष 25, राहणार समता शाळेजवळ, उरुळी देवाची, पुणे व श्रेयश प्रदीप चव्हाण, वय वर्ष 21, राहणार ढमाळवाडी, भेकराईनगर, हडपसर, पुणे हे त्यांच्या ताब्यातील टेम्पोमध्ये एकूण 264 किलो 226 ग्रॅम गांजा असा एकूण 1,32,11,300 रुपयाच्या मुद्देमालासह वाहतूक करताना मिळून आल्याने सदर दोन्ही इसमांना त्यांच्याकडील सदर टेम्पोसह ताब्यात घेण्यात आले असून त्यांच्या विरोधात चाकण पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर आरोपींची पोलीस कोठडी घेण्यात आली असून पुढील तपास चालू आहे. सदरची कारवाई विनयकुमार चौबे, पोलीस आयुक्त, शशिकांत महावरकर, पोलीस सह आयुक्त, सारंग आव्हाड, अप्पर पोलीस आयुक्त, डॉक्टर शिवाजी पवार, पोलीस उपायुक्त गुन्हे, विशाल हिरे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे 1, सचिन हिरे, पिंपरी विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली अंमली पदार्थ विरोधी पथकाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक स्वप्नील चव्हाण, सहाय्यक पोलीस फौजदार प्रदीप शेलार, शकूर तांबोळी, पोलीस हवालदार जावेद बागसिराज, किशोर परदेसी, प्रसाद कलाटे, गणेश करपे, निखिल शेटे, पोलीस नाईक विजय दौंडकर तसेच पोलीस शिपाई रणधीर माने, निखिल वरपे, कपिलेश इगवे यांनी तांत्रिक विश्लेषण विभागाच्या मदतीने केली आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.